लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये यासाठीची पूर्ण तयारी यंत्रणा करत आहे. यातला एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे माध्यमांची जबाबदारी. निवडणुकीमध्ये माध्यमांची भूमिका अतिशय महत्त्वाची असल्यामुळे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व प्रकारच्या माध्यमांनी, म्हणजे प्रिंट, इलेक्ट्रॉनिक चॅनेल्स आणि सोशल मीडिया, सर्व प्रकारच्या माध्यमांनी, ती वापरणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांनी अतिशय जबाबदारीनं काम करावं, आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. त्याचबरोबर भारत निवडणूक आयोगाने वेळोवेळी याबाबतीत जे काही निर्देश दिले आहेत त्याचं पालन करावं असं मी आवाहन करतो. याबाबत पेड न्यूजच्या संदर्भात तक्रारी ऐकण्यासाठी म्हणून जिल्हा पातळीवरती आणि राज्य पातळीवरती समिती स्थापन करण्यात आलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष किंवा उमेदवार यांना आपल्या जाहिरातीचं प्री सर्टिफिकेशन करण्यासाठी राज्य पातळीवरती जाहिरात प्री सर्टिफिकेशन समिती ही सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. याबाबतीत योग्य ती काळजी आपल्या पातळीवरती घेऊन आचारसंहितेचा भंग न होता अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या राज्यातली निवडणूक पार पडेल यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं मी माध्यमांना, सर्व नागरिकांना, यंत्रणेला आवाहन करतो.